तुफान दगडफेकीमुळे जामनेर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक यांच्यासह तब्बल दहा ते पंधरा कर्मचारी जखमी झाले आहेत. यात आठ जणांना दुखापत झाल्याने त्यांना जळगावच्या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. काही वेळानंतर पोलिसांचा बंदोबस्त जामनेरमध्ये पोहोचला. घटनेवर नियंत्रण मिळवण्यात पोलिसांना यश आलंय. दरम्यान जामनेर शहरात तणावपूर्ण शांतता आहे. याबाबत पोलिसांनी अधिक माहिती दिली आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी दीपक गडरी, जामनेर, जळगाव.
स्टेशनच्या हद्दीत पोलीस स्टेशनवर जो समाजाने काही हल्ला केला त्या हल्ल्याच्या अनुषंगाने मी जामनेरवासियांना आव्हान करू इच्छिते की सध्या परिस्थिती ही नियंत्रणात आहे, कोणीही घाबरून जाऊ नये. जामनेरमधील जे वातावरण आहे ते सध्या शांततेचं असून सामान्य नागरिकांनी आपले जे दैनंदिन व्यवहार आहेत ते सुरळीतपणे चालू ठेवावेत. जामनेर पोलीस स्टेशनच्या ह्या हद्दीमध्ये मोठा फौजफाटा सध्या तैनात केलेला असून मी सगळ्यांना शांततेचं आव्हान करते आणि लोकांनी आपलं दैनंदिन कामकाज न थांबवता ते सुरळीतपणे चालू ठेवावे.
नमस्कार
हा नमस्कार, बोला.
सर, जामनेरला जे झालं प्रकरण त्याच्यानंतर आज काय परिस्थिती आहे जामनेरची?
शांतता आहे, सध्या शांतता आहे.
हो, आणि आय जी साहेब येऊन गेलेत काल?
हो, आय जी साहेबांनी व्हिजिट दिलेली आहे, सूचना दिलेली आहे त्याच्यामध्ये आम्हाला.
काय की हो हो आणि नेमकं किती लोकांवर गुन्हे दाखल झाले आहेत आणि किती अटकेत आहे साहेब?
चौदा लोक त्याच्यामध्ये अटक आहेत.
हो,
हो, आणि आता इतर इतरही बरेचसे आरोपी होण्याची शक्यता आहे आणखी.
चालेल साहेब. हो हो
हो हो.
आपल्या वतीने काय आव्हान असेल साहेब परत आपल्या चॅनलतर्फे?
नाही, लोकांनी जनतेने कायदा हातात घेऊ नये, पोलिसाला सहकार्य करावं एवढंच मला म्हणायचं आहे.
हो.